नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या सर्वात सुंदर ठिकाणापैकी आणि ते म्हणजे अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह. निळाशार समुद्र, पांढऱ्या वाळूचे किनारे आणि हिरव्यागार जंगलांनी वेढलेलं हे ठिकाण म्हणजे खरंच पृथ्वीवरील एक स्वर्ग आहे. अंदमान आणि निकोबार हे अंदाजे 572 बेटांचा द्वीपसमूह आहे, ज्यापैकी फक्त काहीच बेटांवर माणसं राहतात. हे बेट बंगालच्या उपसागरात स्थित असून भारताच्या मुख्य भूमीपासून सुमारे 1200 किलोमीटर अंतरावर आहे. या बेटांचा इतिहास खूप जुना आहे. ब्रिटिश काळात पोर्ट ब्लेअरमधील Cellular Jail हे भारतातील स्वतंत्र सैनिकांसाठी काळा पाणी म्हणून प्रसिद्ध होतं. आज हीच जागा देशभक्ती आणि इतिहासाची साक्ष देणारं एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे. जर तुम्हाला समुद्रकिनारे, स्कूबा डायव्हिंग आणि कोरल रीफ्स आवडत असतील तर हे ठिकाण तुमच्यासाठी स्वर्गच आहे. रॉस आयलंड, Havelock Island आणि Neil Island ही बेटं त्यांच्या अप्रतिम निसर्गासाठी प्रसिद्ध आहेत. Radhanagar Beach तर आशियातील सर्वात सुंदर बीचपैकी एक मानला जातो. पांढरी मऊ वाळू आणि निळ्या समुद्राचं शांत दृश्य मन मोहून टाकतं. अंदमानमध्ये तुम्ही scuba diving, snorkelling, sea walk आणि कायाकिंग सारखे रोमांचक अनुभव घेऊ शकता. एलिफंट बीच आणि नॉर्थ बे आयलंड ही या ॲक्टिव्हिटीजसाठी उत्तम ठिकाणं आहेत. येथे तुम्हाला रंगीत कोरल्स आणि वेगवेगळ्या समुद्री जीवजंतूंची अप्रतिम झलक पाहायला मिळेल. Cellular Jail नॅशनल मेमोरियल ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. संध्याकाळी इथे होणारा लाईट आणि साऊंड शो तुम्हाला इतिहासात परत घेऊन जाईल. याशिवाय Chatham saw mill, anthropological museum आणि मरीन म्युझियम यांसारखी ठिकाणं बेटांच्या संस्कृती आणि वारशाची झलक देतात. अंदमानला पोहोचण्यासाठी तुम्ही Port Blair येथे विमानाने सहज येऊ शकता. चेन्नई, कोलकाता आणि विशाखापट्टणम येथून थेट फ्लाईट्स उपलब्ध आहेत. भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे नोव्हेंबर ते मे, कारण या काळात हवामान आल्हाददायक आणि समुद्र शांत असतो. अंदमान आणि निकोबार हे भारताचाच भाग असल्यामुळे इथे वापरली जाणारी चलन प्रणाली म्हणजे भारतीय रुपयाच आहे. सर्व व्यवहार रुपयामध्येच होतात, त्यामुळे वेगळं चलन घेण्याची गरज नाही. आणि Port Blair आणि प्रमुख बेटांवर तुम्हाला बँका आणि ATM सहज उपलब्ध असतात. बट काही लहान बेटांवर इंटरनेटचं नेटवर्क कमी असू शकतं, म्हणून थोडी कॅश सोबत ठेवणं चांगलं ठरेल. बहुतेक hotels, restaurants, travel agencies credit आणि डेबिट कार्ड स्वीकारतात.
अंदमान आणि निकोबार हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर भारताच्या निसर्ग, इतिहास आणि शौर्याचं प्रतीक आहे. येथील प्रत्येक किनारा, प्रत्येक लाट तुम्हाला काहीतरी नवीन अनुभव देऊन जाते. तर मित्रांनो, नोव्हेंबर ते मे या कालावधीत या समुद्री स्वर्गाला भेट द्या आणि अनुभव घ्या जीवनातील अविस्मरणीय क्षणांचा. धन्यवाद. Thank you.